नमस्कार मित्रांनो, आज छान surmai आणली आहे. तर अगोदर आहे ना surmaiला मी हळद, मीठ आणि लाल मसाला लावून घेते. चवीनुसार मीठ, घरगुती मसाला, थोडीशी हळद, थोडंसं काळं मीठ टाकते, कारण ही surmai मी तंदूर बनवणार आहे. ह्याला आहे ना हे छान लावून घेते अगोदर. surmai ना फार नाजूक असते, म्हणून नाजूक हातानेच म्हणजे हलक्या हातानेच लावून घेते. इकडे आहे ना मी लसूण घेतली आहे आणि थोडंसं अद्रक किसून घेतलंय. तर लसूण आणि अद्रक टेचून घेते. बघा आपलं अद्रक आणि लसूण आहे ना छान टेचून झालेलं आहे. आता अद्रक आणि लसूण जे टेचून घेतलंय त्याच्यामध्ये टाकते. आणि या surmaiला ना लावून एक 10 मिनिटासाठी, 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. हे बघा छान लावून झालेलं आहे. आता 10 मिनिटासाठी आहे ना बाजूला ठेवून देते. मित्रांनो, तंदुरी surmai बनवते, त्याच्यासाठी साहित्य घेते. ओवा आहे थोडासा, कोथिंबीर, दह्याच्या ऐवजी कोकम घेते, इकडे घरगुती मसाला घेते. घरगुती मसाल्यामध्ये धन्या जिरा पावडर सगळं आहे म्हणून घरगुती मसाला घेते. आणि कलरसाठी थोडीशी आहे ना बेडगी मिरची घेतली, थोडी हळद आणि सेंधव मीठ म्हणजे आपलं काळं मीठ घेणार आहे. गॅसवर आहे ना मी ताट ठेवलंय, थोडंसं गरम झालेलं आहे, थोडं तेल टाकते आणि गॅस बंद करते. अगोदर लाल मिरची पावडर टाकते, बेडगीवाली लाल मिरची पावडर, घरगुती मसाला. तेल थोडंसं गरम आहे, हे छान मिक्स करून घेते.
हलकासा गरम आहे. ओवा घेतलाय तो ओवा टाकते आणि कोकमचं पाणी करून घेतलंय ते टाकते. कोथिंबीर, थोडी हळद, आणि थोडंसं काळं मीठ. आपली जी surmai ठेवली होती ती surmai बघा ती याच्यामध्ये टाकून लावून घेते. हा मसाला जो बनवून घेतलाय ना तो ह्याला लावून घेते. मी जास्त मसाला केला नव्हता. बघा थोडासा मसाला केला होता पण सगळ्या सुरमईला लावून झालेला आहे, कारण आपल्याला जास्त मसाला मसाला करायचं नाहीये म्हणून जास्त मसाला केला नव्हता. बघा आपली छान सुरमईला मसाला लावून झालेला आहे. एक 5 मिनिटं बाजूलाही करून ठेवते. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये तंदूर, मायक्रो किंवा गॅस ओव्हनसुद्धा असतो असं नाही. तर आज आहे ना मी अगदी सोप्या पद्धतीने जरी ओव्हन नसेल आणि तंदुरी नसेल तरी आपण आपल्या घरच्या घरी तंदूर कसा तयार करू शकतो. मी एक परात घेतली आहे ॲल्युमिनियमची. माझ्याकडे अशी एक जाळी आहे, ही जाळी घेतली आहे, ही स्टीलची जाळी आहे. त्याच्यामध्ये मी एक प्लेट टाकते आहे. याच्यामध्ये जी मी प्लेट घेतली आहे ही मी कोळशासाठीच वापरते म्हणून ती प्लेट तशी आहे, नाहीतर त्याच्यावरती कमेंट यायला सुरुवात होती म्हणून अगोदरच क्लिअर करते. कोळशे मी गावावरून आणलेले आहेत, पण आत्ता कोळशे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, इझिली अवेलेबल असतात. हे गावचे कोळशे आहेत आणि हे इथून विकत आणलेले कोळशे आहेत.
ह्या परातीखाली आहे ना माझ्याकडे गॅस तंदूर आहे, त्याची जाळी आहे, ती ठेवते, म्हणजे आपला तंदूर छान तयार होईल. बघा मी कापूर टाकून हे कोळशे अगोदर पेटवून घेते. मग आपला तंदूर छान पेटलेला आहे. हळदीचं पान घेतलेलं आहे, पान सरळ आहे, धुवून घेतलेलं आहे आणि याची शीर आहे ना ती फक्त लाटून घेते, जेणेकरून पान सरळ होईल. हळदीचं पान आहे ना निखाऱ्यावरती थोडंसं हलकं गरम करून घेते. बघा हळदीच्या पानाचा आहे ना खमंग सुगंध सुटलेला आहे. पान आहे ना मध्ये कापून घेते. आणि आता बघा ही जी मच्छी घेतली आहे ना surmai मी, ती आम्ही हळदीच्या पानावर ठेवून देते. बघा आपला तंदूर तर खूप छान तयार झालेला आहे, म्हणजे निकारी खूप छान पेटलेले आहेत. आता याच्यावर आहे ना मी जाळी ठेवतीये आणि जी surmai हळदीच्या पानामध्ये मॅरिनेट करून ठेवली आहे ती घेते. बघा जाळी छोटी असल्यामुळे तीन तीनच पीस ठेवतीये. बघा कमी तेलामध्ये केलेली आहे.
एक बाजूनी छान झालेलं आहे बघा, पानाचा कलर आपला चेंज झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आवाज येत असेल फुंक मारण्याचा, पण लेकीची फुंक मारणं चालू आहे. आपल्याला मच्छीला जास्त कडकसुद्धा करायचं नाहीये आणि आतमधून ती छान शिजली पण गेली पाहिजे. मित्रांनो, आपण एक काढून बघूया. ही अगोदर ठेवली होती. जबरदस्त बघा, छान तयार झालेली आहे. प्रचंड गरम असल्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाहीये मला. बघू शकताय किती परफेक्ट झालेली आहे. ह्या ज्या झालेल्या आहेत ना त्या काढून घेते अगोदर. आम्ही ना हा तंदूर किचनमध्ये पेटवला होता खरं तर, पण माझा ओटा अगदीच छोटा आहे आणि गॅस असल्यामुळे मी ह्याला हॉलमध्ये घेऊन आली आहे. आपल्या मुंबईच्या घरामध्ये ना जागेची फार ॲडजस्टमेंट करावी लागते. मित्रांनो, जरी आपल्याकडे तंदूर नसेल किंवा ओव्हन मायक्रोओव्हन जरी नसेल तरी आपण डोकं चालून असा आपल्या घरच्या घरी तंदूर नक्कीच बनवू शकतो. मग काय म्हणताय तुम्ही? माझी ही तंदूरची आयडिया तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. मित्रांनो, एक सुरमईचा पीस आहे ना तो मी असाच ठेवते, एक नाही दोन, फक्त असंच तंदूर करतीये.
निखारे बघा मंद झालेले आहेत. त्या मंद निखाऱ्यांवरती हे दोन पीस मी भाजणार आहे, म्हणजेच तंदूर करणार आहे. मग आपली एक बाजू आहे ना छान झालेली आहे.
मस्त झाले.
खरं म्हणाल ना तर मी तेल अजिबात लावलेलं नाही. जे मॅरिनेटला तेल घेतलं होतं त्याच तेलावरती हे बनवलेली आहे, म्हणजे अगदी थोड्या तेलामध्ये. हा पीस काढून घेते. मित्रांनो, ही नुसती ठेवलेली surmai सुद्धा बघा आपली छान भाजून झालेली आहे, काढून घेते. हे हळदीचं पान आहे आणि हळदीच्या पानामध्येच बनवलेली ही surmai, तंदुरी surmai. बघा किती परफेक्ट तयार झालेली आहे. गरम असल्यामुळे ना आणि थोडासा कांदा. मित्रांनो, कमी साहित्यामध्ये आणि घरी तंदूर नसेल तरी गृहिणीचं डोकं वापरून बनवलेला तंदूर. तर ही तंदुरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा recipe आवडली असेल तर नक्की शेअर करा. Thank you.
मम्मानी मस्त डिश केली आहे, आपण खाऊन बघूया. ही हळदीच्या पानाची आणि ही नॉर्मलवाली. खूप चांगली शिजली आहे.
एक नंबर. मम्मानी ओवा वगैरे टाकलं, त्याची एवढी मस्त टेस्ट आली आहे ना, बोलायला शब्दच नाही, अप्रतिम झाले. तर नॉर्मल वाटतं, चांगली शिजले बघा. दोघांची टेस्ट सिमिलर आहेत, पण फरक काय आहे तर हे हळदीच्या पानाचे आणि हे नॉर्मल केलेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. Thank you.
मित्रांनो, लेकीनी सुद्धा खाऊन दाखवलेली आहे, तिचं सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही डिश नक्की बनवून बघा. तंदूर नसेल तर काय झालं, आपण पॅनवरती सुद्धा अशी recipe बनवू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये कळवा. Thank you.